नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजना वादाच्या भोवऱ्यात अडकली असतानाच राज्य सरकार या योजनेच्या पुढील टप्प्यात आणखी एक नव्या योजनेचा विचार करत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भातील पूर्ण आराखडा नुकताच जाहीर केला. नांदेडमध्ये काल बोलताना अजित पवार यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. लाडकी बहिणींना स्वतःचा व्यवसाय सुरू करता यावा यासाठी सरकार भांडवल पुरवणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना उद्योग सुरू करण्यासाठी तीस ते चाळीस हजार रुपये भांडवल स्वरूपात देण्याचा विचार आहे. या योजनेसाठी सरकार बँकांसोबत चर्चा करणार आहे. विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनेतून मिळणारे दरमहा पंधराशे रुपये थेट संबंधित महिलांच्या बँक खात्यात जमा होणार असून त्याचाच उपयोग भांडवलासाठी केला जाणार असल्याचे संकेत अर्थमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेबाबत आणखी एक माहिती दिली आहे. ही योजना कधीच बंद होणार नाही. या योजनेमुळे महिलांना आर्थिक मदत मिळते आणि त्यांच्या आयुष्यात बदल घडतो. आमचा विचार आहे की पंधराशे रुपयांऐवजी थेट तीस ते चाळीस हजार रुपये महिलांना एकरकमी दिले जावेत. हा हप्ता लाडकी बहीण योजनेतून वळता करता येईल. भांडवल मिळाल्यास महिला स्वतःचा व्यवसाय सुरू कर करू शकतात आणि आपले कुटुंब सक्षमपणे उभं करू शकतात. महाराष्ट्रातील काही बहिणींनी आधीच हा मार्ग अवलंबला आहे. तुम्हीही त्याचा विचार करा, असे अर्थमंत्री अजित पवार म्हणाले. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.